Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
आज पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे कर्जतमध्ये उल्हास नदीची पातळी ओलांडली असून नगरसेवक sanketbhase यांनी केली कर्जत शहराची पाहणी, तसेच नागरिकांना घरातून न निघण्याचे केले आवाहन. राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी केलेल्या कोल्हापुरी बंधाराविषयी आरोप यांचे दिले प्रत्युत्तर. sanketbhase यांनी पत्रकार बांधवांशी बोलत असताना कोल्हापुरी बंधारा दहीवळी आणि कर्जतच्या नागरिकांच्या मागणीतून नगरसेवक sanketbhase यांचे पूर परिस्थिती पाहणी दरम्यान विरोधकांना स्पष्टीकरण. महाराष्ट्र माझा करिता संपादक jagdishdagade, raigad, karjat. आजची सद्यस्थितीला पाण्याची पातळी वाढली याच्याबद्दल काय?
काल रात्रीपासून अतिमुसळधार पाऊस या कर्जत तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पडत आहे. त्यामुळे कर्जत तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण झालेली आहे. यामुळे कर्जत शहरामध्ये देखील या नदीचा नदीला मोठ्या प्रमाणामध्ये पाणी या ठिकाणी आपल्याला वाढलेलं दिसतंय. गेली तीन वर्ष आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या माध्यमातून माझी संपूर्ण कर्जत शहराची टीम असेल यांच्यासोबत आम्ही गेली तीन वर्ष हे नदी स्वच्छतेचं काम आमदार साहेबांच्या माध्यमातून करतोय आणि त्याचा रिझल्ट आज आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय की नदीचं पात्र मोठं झालंय, नदीचं पात्र खोलगट झालंय. त्यामुळे जे काही पाणी लोणावळ्यापासून जे आपल्या उल्हास नदीला येतं ते पाणी मोठ्या प्रमाणामध्ये वाहून नेण्यामध्ये उल्हास नदीचं काम किंवा नदीचं पात्र मोठं झाल्यामुळे एक चांगलं काम या ठिकाणी झालेलं आपल्याला दिसेल. काही ठिकाणी उल्हास नदीमध्ये एन्क्रोचमेंट झालेली आहे, ही पर्सनल एन्क्रोचमेंट आहे, कोणाच्या तरी वैयक्तिक स्वार्थासाठी एन्क्रोचमेंट झालेली आहे आणि त्यामुळे आमचा तमनाथ साईडला काही तमनाथ भाग असेल, सांगवी विभाग असेल, नेवाळी विभाग असेल, या संपूर्ण विभागामध्ये पूरस्थिती निर्माण होऊन गावामध्ये पाणी शिरलेलं आहे. यामुळे जे काही मला तर काही मित्रांनी सांगण्यात आलं विरोधकांकडून जे काही या बंधारा या ठिकाणी बांधला झालेला आहे याच्यामुळे तिथे टीका होते, परंतु मला सांगायला या ठिकाणी चांगलं वाटेल की तीन वर्ष जे काही आमदार साहेबांच्या माध्यमातून नदी स्वच्छतेचं काम आम्ही हाती घेतलं होतं त्यामुळे हा बंधारा जरी बांधला गेला असेल लेकिन हा बंधाऱ्याची जी मागणी होती दहिवलीकरांची, कर्जतकरांची मागणी होती. याच्यामुळे एप्रिल मे महिन्यामध्ये जे काही पाणी त्यांचा हिला कर्जतकरांना सामोरे जावं लागतं, यामुळे पाण्याची एक पातळी वाढण्यामध्ये या बंधाऱ्यामुळे काम होईल आणि बोरिंगला बोरवेलला पाणी या बंधाऱ्यामुळे एक न कर्जत शहराची पातळी वाढल्यामुळे बोरिंगचं पाणी लवकर जाणार नाही असं एक या लोकांची मागणी होती. त्यामुळे आमदार साहेबांच्या माध्यमातून हा बंधारा इथे बांधण्यात आलेला आहे. परंतु विरोधकांच्या माध्यमातून एक चुकीचा काय तो म्हणतात प्रोपोगंडा, गैरसमज सामान्य नागरिकांमध्ये पसरवला जातोय आणि जो जो अपप्रचार जो karjat शहरामध्ये केला जातोय, परंतु karjat शहराची जनता ही सुज्ञ जनता आहे, त्यांना सर्व माहित आहे का karjat शहराचा विकास कशा पद्धतीने होतोय. या इथे प्रति पंढरपूर आळंदीमध्ये जी काही विठ्ठलाची मूर्ती या ठिकाणी उभी आहे ते सुद्धा या विकासाचंच एक प्रतिबिंब आहे. त्यामुळे विरोधक जे काही टीका टिप्पणी जी करतायत बंधाऱ्यावरून ही काही चांगल्या पद्धतीचं लक्षण नाही. त्यांनी जर त्यांच्या गावाकडे जर लक्ष दिलं असतं आणि जे काही नदीमध्ये एन्क्रोचमेंट झाली ही जर बघितली असती तर karjat शहराचे सर्व नागरिक हे सुज्ञ नागरिक आहेत, ते karjat शहराचा विकास करण्यामध्ये ते सर्व कटिबद्ध आहेत. कुठल्याही लोकप्रतिनिधी जरी लक्ष जरी दिलं नाही तरी karjat शहराचा आजपर्यंतचा इतिहास आहे की कर्जतचे नागरिक हे रस्त्यावरती उतरतात, हे रस्त्यावरती उतरून karjat शहराचा विकास करून घेतात. त्याच्यामुळे कोणी जरी येऊन जरी काही जरी सांगत असेल तरी कर्जतची जनता काही त्यांच्यावरती विश्वास ठेवणार नाही. karjat शहराचा जो काही विकास या ठिकाणी आपल्याला झालेला दिसतोय हा चांगल्या पद्धतीचा आणि एक सस्टेनेबल डेव्हलपमेंट आपण ज्याला म्हणता येईल तो सस्टेनेबल डेव्हलपमेंट या ठिकाणी आपल्याला झालेली दिसते. त्यामुळे karjat शहरामध्ये जो काही कालपासून जी परिस्थिती आणि अतिवृष्टीमुळे जो काही पाणी या ठिकाणी karjat शहरामध्ये आलं होतं त्यामुळे कर्जतमध्ये कुठल्याही प्रकारचं पाणी कुठल्याही घरामध्ये शिरलेलं आपल्याला दिसणार नाही. हा विभागामध्ये पाणी शिरतं. आज गेली एकोणीसशे सत्त्याण्णव पासून आम्ही सुद्धा karjat शहरामध्ये राहतोय, त्यामुळे कर्जतचा शहरामधून सहा किलोमीटरची उल्हास नदी वाहते. त्यामुळे karjat शहराला जे काही विळखा या उल्हास नदीने घातलेला आहे त्याचं पात्र मोठं करण्याचं काम आमदार साहेबांच्या माध्यमातून केलेलं आहे. त्यामुळे कुठेही पाणी शिरणार नाही याची दक्षता karjat शहराचं प्रशासन असेल, तहसील ऑफिस असेल, नगरपालिका असेल यांच्याकडून या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. आणि आम्ही सुद्धा आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन सर्व सदस्य या ठिकाणी आम्ही ऍक्टिव्ह मेंबर म्हणून सर्व ठिकाणी काम करतोय, सर्व ठिकाणी आम्ही फिरतोय आणि असं कुठे पाणी या ठिकाणी शिरणार नाही किंवा शिरलंच तर आपल्याला काही जरी पुढची जे काही आपल्याला जे काही आपल्याला उपाययोजना करता येईल ती उपाययोजना आम्ही या माध्यमातून करू, एवढंच या ठिकाणी आश्वासन देतो. आणि karjat शहरातील नागरिकांना मी या ठिकाणी एक आवाहन करू इच्छितो की आपण कुठेही नदी किनारी जाऊन आपण काही पाण्याची जे काही पाहणी करण्यासाठी लहान मुलांना घेऊन बाहेर पडताय ते बाहेर न पडता आपण आपली आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या, हेच मी या ठिकाणी आपल्याला आवाहन करू शकतो. धन्यवाद.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.